First is always special असं आपण म्हणतो आणि पहिल्यांदा रेड कार्पेटवर आल्यावरती फिलिंग कशी असते ना, आपण ह्या आपल्या लाडक्या जोडीला विचारूया. खरं तर सिंचना खूप सुंदर दिसते, अनयुज्युअल लुक आहे. खरंच म्हणजे ती काय काळजी आहे म्हणजे <laughs>
शिकवली कोणी आहे?
बिचारा तुझं पर्स वगैरे पकडतो यार, म्हणजे है ना. पण येस, आपण मालिकेच्या लॉन्चला गप्पा मारल्या होत्या, कट टू आता आपण रेड कार्पेटवर गप्पा मारतोय. मला ना खूप भारी वाटते तुम्हाला बघा. सो मला ते मेडल दाखव तू. खरं तर नामांकन मिळणं हीच खूप मोठी गोष्ट असते आणि त्याच्यावर
सगळ्यात पहिले तर म्हणजे आता हिचं मेडल हिच्या बॅगमध्ये आतमध्ये आहे. तर सहाय्यक व्यक्तिरेखा पुरुष आणि सहाय्यक व्यक्तिरेखा स्त्री अशा आमच्या जोडीला हे नामांकन मिळालेलं आहे. आणि खरं तर हे नामांकन मला असं वाटतं की झीतर्फे आपल्याला पहिल्यांदा आहे. सो आम्ही दोघेही प्रचंड भारावून गेलो आहे. आणि मी म्हणेल की ह्या कॅटेगरीमध्ये, व्यक्तिरेखेच्या कॅटेगरीमध्ये जे मला मिळालं आहे त्यामागे जेवढा माझा वाटा आहे तेवढा माझ्या सिंचूचा वाटा आहे. त्याचं कारण असं आहे की मोस्टली सीन आमच्या दोघांचे एकमेकांसोबत आहेत. सो ते गिव्ह अँड टेक आणि एकमेकांना समजून काम करणं यामुळे हे मिळालेलं आहे. सो मी thank you म्हणेन आज सिंचूला.
प्रत्येकाला वाटत असं की झीच्या रेड कार्पेटवर एकदा तरी आपण जावं, है ना. असे काय फिलिंग आहे तन्वी, काय सांगशील?
मी तर काल शूट करून आले आणि मी ठरवलं होतं की मी लवकर झोपेन, कारण जेव्हा माझं दुसऱ्या दिवशी काहीतरी मोठं असं एकदम फंक्शन असतं किंवा इव्हेंट वगैरे असतो, काहीतरी मोठा दिवस असतो ना, त्या आदल्या रात्री मला झोप लागत नाही. सो मी कितीतरी अशी म्हणतात ना, स्वतःला दमवून घेत होते. गेले मुद्दामून गार्डनमध्ये, पळ पळ पळले सगळीकडून, का तर मी झोपेन म्हणून. काही नाही झालं. शेवटी मी आले आणि झोपले. 2-2:30 नंतर परत उठले, का झोप लागत नाही, का झोप लागत नाही. आणि मला सगळे पुढचे व्हिज्युअल्स दिसत होते की मी कशी जाणार आहे, काय होणार आहे, नॉमिनेशन असणार आहे की नाही, असं म्हणजे मनीधानी पण नव्हतं मला, कारण माझी पहिली सिरियल आहे आणि असं सगळ्या दिग्गजांमध्ये आपल्याला नॉमिनेशन मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी ते मनात पण तसं ठेवलं नव्हतं. एक असतं ना छोटं की मला मिळावं असं असतं, बट मिळेलच असं माहीत नव्हतं. बट काल रात्रीचा दिवस गेला, काल रात्र कशी बशी गेली, <laughs> रात्रीचा दिवस काल रात्र कशी काल रात्र कशी बशी गेली.
बघा म्हणजे एवढी भारावून गेली ती.
4-5 वाजता मला काहीतरी झोप लागली, पुन्हा 7:30 वाजता उठून आवरलं वगैरे. आणि जी एक्साइटमेंट होती की इथे येऊन बघायचंय की हे सगळं कसं असतं, काय असतं, आज सगळं बघितलं, मन भरलं माझं, प्रसन्न एकदम, खूप छान वाटतंय. आणि त्यात ब्लास्ट असं झालं की मला नॉमिनेशन मिळालं सहाय्यकचं. सो मी खूप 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 हॅप्पी आहे. त्यासाठी मी याला thank you म्हणेन आणि माझ्या सगळ्याच कलाकारांना thank you म्हणेन, कारण त्यांच्या सगळ्यांसोबत माझे सीन्स लागतात वगैरे. आणि त्याच गिव्ह अँड टेकमुळे आज मी स्टेजवर जाऊन ते मेडल घेतले.
खरंय.
पण आज लखलखते सगळे, म्हणजे स्वातीताई तर म्हणजे
म्हणजे काय, ती तर लखलखती, ती ती अशा कपड्यात नसेल तरीही लखलखते ती, <laughs> असं आहे तिचं.
आणि मी यांच्याशी गप्पा मारत होते की ह्यांचं पहिलं रेड कार्पेट आहे. खरं तर आपण ना बॉलिवूड किंवा हॉलिवूडपासून ते बघत असतो की यार हे कसं चालत येतात. सो एक काय आज ठरवून आला होता की कसं जायचं आहे, काय स्टायलिंग करायचं आहे, हे ठरलं होतं की
नाही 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 नाही, असं काहीही ठरवलेलं नव्हतं. कारण ना मुळात आम्हीच एवढं भारावून गेलो होतो की आपल्याला पहिल्यांदा जायचं आहे आणि पहिल्यांदा हे सगळं करायचं आहे. त्याच्यामुळे ना असं काही ठरवून होत नाही असं आमचं म्हणणं आहे नेहमीच.
मला असं वाटलं आपली आपली ही मुलाखत इतकी लांबेल की इतकं मोठं आणि मस्त कुटुंब आहे, वेंकी सुद्धा आहे.
थोडा वेळ थांबला तर जिल्हा अख्खा येईल आमचा लक्ष्मी निवासचा.
पण वेंकी कसा दिसतो यार, याला कॉम्प्लिमेंट पहिल्यांदा असा
अरे
स्मार्ट
वेगळा है ना,
मुळामध्ये ना व्यंकी जरी त्याचे लुक सावळे असले ना तरी तो अतिशय देखणा आहे.
साऊथचा हिरो आहे तो आमचा.
साऊथचा हिरो आहे, राईट, बरोबर बोललीस अगदी. आणि मी त्याला नेहमी म्हणते की तुझं हे कॅरेक्टर बघून 100% तुला साऊथमधनं बोलवणार आहे. हे मी त्याला अगदी पहिल्या आठवड्यात सांगितलेलं, आठवत असेल त्याला तर.
सुरू आहे का?
Thanks, thanks, thank you, thank you so much.
ए महेश,
खूप असं वाटतं की आमच्या सिरियलमध्ये सगळ्यात प्रॉमिसिंग कॅरेक्टर त्याचं आहे आणि त्यामुळे त्याला बक्षीस मिळावं ही माझी मनापासून इच्छा होती.
Thank you, thanks, thanks, thanks,
आणि त्याला अगदी मनापासून मला असं वाटत होतं की त्याला नॉमिनेशन मिळावं आणि ते त्याला मिळालंय आणि 3-3 कॅटेगरीत मिळाले ना I think.
thank you. हो. सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा, सर्वोत्कृष्ट भावंड आणि मला वाटतं सर्वोत्कृष्ट सहाय्यक असं 2-3.
सहाय्यक.
तर मी खरंच खूप आनंदित आहे आणि खरं तर झीचे खूप मनापासून आभार, कारण त्यांनी वेळोवेळी मला मी अगदी जय मल्हारपासून, जय मल्हार, रात्रीचे खेळ झाले आणि प्रत्येक सिरियलमध्ये मला नॉमिनेशन असायचं. रात्रीचे खेळ चालेला मिळालेलं सहाय्यकचं आणि आत्ता नॉमिनेशन आहे. सो बघू आता मिळतं आहे की नाही. So thank you so much.
मला बोलायचं एकच की बहुतेक करून झीला दरवर्षी नॉमिनेशन मिळतं मला. आत्तापर्यंत झीचं अवॉर्ड नाही मिळालं आहे. तुषारला मिळालं आहे झीचं अवॉर्ड, चला हवा येऊ द्यामुळे, म्युझिकमुळे वगैरे, पण मला आत्तापर्यंत अवॉर्ड नाही मिळालं आहे. पण माझं माझी तुझी रेशीमगाठ, कळत न कळत अशा झीचे अनेक सिरियल्समध्ये बऱ्यापैकी कुंकू वगैरे बऱ्याच सिरियल्समध्ये माझं नॉमिनेशन झालं आहे. तर यावर्षी मला वाटलं होतं की माझं नॉमिनेशन नाही होणार आणि या सगळ्यांचा विश्वास होता, पण मी खूप झीची आभारी आहे की यावर्षीसुद्धा नॉमिनेशन मिळालं आहे आणि सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा <laughs> म्हणून मिळालं आहे.
ते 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 नॉमिनेशन तुला बाहेर पण देतोच आम्ही.
हो, ते
हो.
ते अवॉर्डच देतो.
तर तू आता अवॉर्ड देऊन टाकलाय आम्ही तुला.
आणि अजून एक गोष्ट मला अगदी मनापासून सांगावीशी वाटते की या सेटवर ना, म्हणजे लक्ष्मी निवासच्या सेटवर मला अत्यंत गोड 3 भाऊ मिळाले. म्हणजे हरीश माझा अतिशय प्रेमाचा आहे, हा माझा प्रेमाचा आहे आणि निखिलसुद्धा अतिशय प्रेमाचा आहे माझा.
आणि त्याचबरोबर ह्या इतक्या गोड मैत्रिणी मिळाल्या ना की खरं तर मी यांच्यात मोठी आहे, पण मला त्यांच्यासारखीच त्यांच्याच वयाची असल्यासारखं वाटतं आणि ते वाटून देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट शेअर करतात, त्यामुळे इतकी मजा येते. आज सिंचूलाही मिळालं आहे आणि माझ्यामते सिंचूचं पहिलं झीचं नॉमिनेशन आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स हरीश, तुलाही कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you ताई.
आणि मला खूप मनापासून वाटतं की आमच्या टीमला तर मिळणारच आहे, पण ह्या सगळ्यांना मिळावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि मनापासून इच्छा आहे.
जे आता कौतुक केलंस आणि भावंड छान मिळालेत, ते थोडंसं कॅमेऱ्यावर दिसू दे आम्हाला, म्हणजे मालिकेत कॅरेक्टरमध्ये <laughs> असं प्रेक्षक कमेंट करतील. पण नाही, खूप गप्पा मारायच्या तुम्हाला आणि खूप एन्जॉय करा ही मोमेंट, कारण का ये साल में एक बार आता है, जी लो. So thank you so much guys आणि खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.